शीलाताईंनी त्यांच्या सुनेचं मेघाचं बोलणं ऐकून सगळं घर डोक्यावर घेतलं. त्या त्यांच्या नवऱ्याला म्हणाल्या, अहो शुभमचे बाबा, ऐकलं का तुमची लाडकी सून काय बोलत आहे? तुमच्या लाडक्या सुनेने जेवण बनवायला नकार दिला आहे. आता माझ्या माहेरचे लोक काय उपाशी घरी परत जाणार का? बायकोचं बोलणं ऐकून त्यांचा नवरा हसायला लागला आणि म्हणाला, अगं शीला, त्या दिवशी तू सूनबाई आजारी असताना पण तिला किचनमध्ये काम करायला लावले होतेस ना? तेव्हा तर खूप जोशात होतीस. आता भोग तुझ्या कर्माची फळं. आता का रडत आहेस? मागच्या आठवड्यात मेघा खूप आजारी होती. तापाने फणफणत होती. शरीरात जरा पण ताकद उरली नव्हती. शरीर खूप अशक्त झाले होते. त्यामुळे तिला नीट उभं पण राहता येत नव्हतं. डॉक्टरांनी तिला आराम करायला सांगितला होता. मेघाच्या नवऱ्याने शुभमने तिला कामावर जाताना बजावून गेला होता की तू आराम कर, घरातली कुठलीही कामं करू नकोस आणि आईच्या बोलण्यावर जास्त लक्ष देऊ नकोस, तिला बडबड करायची सवय आहे. असं सांगून शुभम ऑफिसला निघून गेला आणि मेघा अंगावर घेऊन झोपली. अचानक दोन तासांनी तिच्या भावाचा फोन आला. तो म्हणाला, ताई, बाबा तुला बघण्यासाठी खूप कासावीस झाले आहेत, त्यामुळे मी बाबांना घेऊन दुपारपर्यंत तुझ्या घरी येतो. मेघाचे माहेर खूप लांब होते. तिच्या सासरे यायला तीन चार तास लागत होते. मेघाला समजले की जर बाबा आणि भाऊ सकाळी नाश्ता करून इकडे यायला निघाले तर इथे येईपर्यंत दुपारच्या जेवणाची वेळ होणार, पण जेवण कोण बनवणार याची काळजी मेघाला लागली होती. कारण आजारपणामुळे तिला नीट उभं पण राहता येत नव्हतं. उठायची अजिबात इच्छा होत नव्हती. नाही ताप कमी होत होता आणि नाही हातपाय दुखायचे कमी येत होते. खूप विचार केल्यानंतर ती तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई, माझे बाबा आणि सुनील मला भेटायला येत आहेत. ते येईपर्यंत दुपारच्या जेवणाची वेळ होईल आणि माझ्यात अजिबात ताकद उरली नाही. जर तुम्ही जरा किचनमध्ये मदत केली असती तर? बिचाऱ्या मेघाचे बोलणे अजून पूर्ण पण झाले नव्हते तोपर्यंत तिची सासू तोंड वाकडं करत म्हणाली, हे बघ सुनबाई, मला तुझ्या या कटकटीत घालू नकोस. तुझे बाबा आणि भाऊ येणार आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी जेवण तुझं तूच बनव. माझ्याच्याने काही होणार नाही. माहीत नाही कसले जेवण खाता तुझ्या माहेरचे लोक. जर काही उलटसुलट कमी जास्त झालं तर अजून चार गोष्टी ऐकायला लागतील. त्यापेक्षा हेच चांगलं आहे, तुझं तूच निस्तारून घे, मला यात ओढू नकोस. असं म्हणत तिची सासू त्यांच्या खोलीत निघून गेल्या.
खोलीत गेल्यावर त्यांनी मुलीला फोन केला आणि तिला एकाचं दोन करून सांगायला लागल्या, अगं बाळा, काय सांगू तुला, माहीत नाही आजकालच्या मुलींना कसले संस्कार देतात त्यांच्या आईवडील. छोट्याशा आजारपणात पण दिवसभर नुसते झोपून असतात आजकालच्या सुना, आणि माहेरचे बघायला आले तर त्यांची जबाबदारी पण आमच्या डोक्यावर देतात. म्हणतात कशा, मी तर आजारी आहे, त्यामुळे माझ्या माहेरच्या लोकांची सेवा करा, त्यांच्यासाठी जेवण बनवा आणि खायला घाला. मी तर सरळ सरळ नकार दिला आणि म्हणाले की तू तुझं किचनमध्ये जा आणि तुझं तू जेवण बनव आणि तुझं तूच वाढ. नोकर थोडीच आहे मी तुझ्या बापाची आणि भावाची, त्यांच्यासाठी जेवण बनवून त्यांना खायला घालू. शीलाताई जाणून बुजून जोरजोरात बोलत होत्या, म्हणजे त्यांच्या सुनेला त्यांचं बोलणं ऐकू जाईल. सासूचे बोलणं ऐकून बिचाऱ्या मेघाच्या डोळ्यात पाणी आले. डोळ्यातले पाणी पुसून बेडवरून उठून खोलीतून बाहेर येऊन मेघा किचनमध्ये गेली. थरथरत्या हाताने कणिक मळली, बटाट्याची भाजी केली, डाळ भाताचा कुकर लावला, चपात्या बनवल्या. सगळं अंग दुखत असून पण तिने जेवण बनवले आणि तिचे बाबा आणि भाऊ आल्यानंतर त्रास होत असून पण हसत त्यांचे स्वागत केले. कुणालाही तिच्या त्रासाची कल्पना नव्हती, फक्त तिथे उपस्थित असलेल्या तिच्या सासऱ्यांना सोडून. ते त्यांच्या बायकोला म्हणाले, पण शीला, ही काय पद्धत आहे का? तुला माहीत आहे ना सुनबाई आजारी आहे, तिच्या माहेरचे लोक तिला बघायला येणार आहेत आणि त्या दोघांसाठी तुला जेवण बनवता येत नाही. ती बिचारी आजारपणात पण उठून किचनमध्ये जेवण बनवत आहे. नवऱ्याचं बोलणं ऐकून जणू त्यांनी शीलाताईंसाठी आगीत तेल ओतायचं काम केलं. लगेच त्या त्यांच्या नवऱ्यावर रागात ओरडत म्हणाल्या, काही आजारी बिजारी पडली नाही, नाटक करत आहे. जा, जाऊन बघा कशी माहेरच्या लोकांसाठी एकापेक्षा एक चांगला पदार्थ बनवत आहे. कुठला माणूस आजारपणात एवढे पदार्थ बनवत असतो? बापासाठी आणि भावासाठी जेवण बनवताना कुठे गेले आजारपण? आणि आमच्यासाठी नुसता डाळ भात भाकरी बनवायचं म्हणाले की लगेच आजारपण येते. आणि जर खरंच आजारी आहे, डॉक्टरांनी आराम करायला सांगितलं आहे तर आराम करायचा ना. काय गरज आहे माहेरच्या लोकांसाठी जेवण बनवण्याची? चहा नाश्ता खाऊन पण जाऊ शकले असते, पण नाही. बघा कशी एका पायावर उभी राहून पण पदार्थांवर पदार्थ बनवत आहे महाराणी. शीलाताईंच्या नवऱ्याच्या लक्षात आलं होतं की बायकोच्या तोंडाला लागून काहीच फायदा नाही. तिच्याजवळ प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे. तिला समजून सांगणे म्हणजे तारेवर कसरत करण्यासारखं आहे.
एवढं नवऱ्याने समजावून सांगून पण शीलाताई मेघाची मदत करायला किचनमध्ये गेल्या नाहीत. मेघाच्या बाबांना आणि भावाला भेटायला सुद्धा खोलीतून बाहेर आल्या नाहीत. खोलीतून बाहेर तोपर्यंत आल्या नाहीत जोपर्यंत मेघाचा भाऊ आणि बाबा परत त्यांच्या घरी गेले नाहीत. मेघाला या गोष्टीचं खूप वाईट वाटलं, पण तिचे सासरे जोपर्यंत तिचे बाबा आणि भाऊ घरात होते तोपर्यंत त्यांच्याशी गप्पा मारत बसले होते. ते बघून तिच्या मनाला थोडी तरी शांती मिळाली होती. सासूच्या अशा वागण्यामुळे मेघा पूर्णपणे तुटून गेली होती, कारण तिच्याशी तिची सासू कशी पण वागली अस बोलली असती तरी तिने ते सहन केलं असतं, पण तिच्या बाबांचा आणि भावाचा केलेला अपमान कुठलीच मुलगी सहन करू शकत नाही. जेव्हा रात्री शुभम घरी आला तेव्हा मेघाने घडलेली सगळी हकीकत नवऱ्याला सांगितली आणि मी बाबांना आणि सुनीलला इथून पुढे इथे यायला नकार देईन असं म्हणत ती रडायला लागली. मी त्यांना सांगेन की इथून पुढे माझ्या सासरी येत जाऊ नका. मी त्यांचा अजून झालेला अपमान सहन करू शकत नाही. बाबांनी पण सासूबाईंना खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण सासूबाईंना शंभर वेळा बोलवून पण त्या खोलीतून बाहेर आल्या नाहीत. बायकोचं बोलणं ऐकून शुभम त्याच्या आईच्या जवळ गेला आणि म्हणाला, आई, हे सगळं काय चाललं आहे? तू असं का करत आहेस? तुला माहीत आहे ना मेघाची तब्येत ठीक नाही. डॉक्टरांनी तिला आराम करायला सांगितला होता, तरी पण तू. शुभम त्यापेक्षा जास्त काही बोलू शकला नाही. तो अजून काही बोलणार त्या अगोदरच त्याची आई म्हणाली, अरे शुभम, तू पण आलास का तुझ्या बायकोचं बोलणं ऐकून? तुझे बाबा कमी होते का म्हणून तू पण आलास का तिची वकिली करायला? अरे जर डॉक्टरांनी काम करायला नको म्हणाले होते तर मग कशाला करायचं होतं काम? कुणी सांगितलं होतं काम करायला? आराम करायचा ना, काय गरज होती जेवण बनवायची? आईचं बोलणं ऐकून शुभम हैराण होऊन म्हणाला, आई असं कसं बोलत आहेस तू? आई, ते आपल्या घरचे पाहुणे आहेत, मेघाचे बाबा आणि भाऊ आहेत, तिला बघायला एवढे लांबून आले होते, मग आपलं कर्तव्य बनत नाही का की घरी आलेल्या पाहुण्यांना चहा आणि जेवण विचारण्याचे? एकतर तू मेघाची कुठल्याही कामात मदत केली नाहीस, उलट अजून फालतू बकवास करत आहेस. जर तुझे असेच विचार राहिले तर उद्या आपल्या दरवाजात कोणी पण येणार नाही. आई, रुपये पैशाने आयुष्य चालत नाही. आयुष्यात पैसा महत्त्वाचा नसतो. आयुष्यात महत्त्वाची इज्जत, प्रेम, मानसन्मान असतो. प्रेमाने इज्जतीने आयुष्य निघते आणि तुझी ही चाकड राहिली ना तर उद्या एक कुत्रंसुद्धा आपल्या दारात येणार नाही.
मुलाचं बोलणं ऐकून शीलाताई लगेच म्हणाल्या, शुभम, तुझ्या बायकोची मी काय मदत करू? तुझ्या बायकोला तर बोलण्याची शिस्त पण नाही. जरा आजारी पडली की लगेच नखरे सुरू होतात तिचे. आमच्या काळात सुना आजारी असल्या तरी घरातली कामं करून शेतातली कामं करायला जात होत्या. आणि ही तुझी बायको आहे, तिचे फक्त नखरे असतात. आईचं बोलणं ऐकून शुभम पण हैराण झाला. त्याला पण चांगलं समजलं होतं की आईला समजून सांगणं खूप कठीण काम आहे. पण मेघा, मेघाच्या डोक्यात काहीतरी चालू होतं. एवढं तर तिला चांगलं समजलं होतं की सासऱ्यांनी आणि तिच्या नवऱ्याने तिच्या सासूला कितीही समजावले तरी पण तिची सासू समजून घेणाऱ्यांमधली नव्हती. आता जे काही करायचं आहे ते तिलाच करावं लागणार आहे. सासूला समजावणे कठीण काम तर आहे, पण एवढं पण अवघड नाही. मेघा एवढं तर नक्की समजली होती की सासूला जर समजावून सांगायचे असेल तर तिला त्यांच्यासारखे वागायला लागेल, त्यांच्यासारखा विचार करायला लागेल. मग काय होतं, तिला तर फक्त एक संधी शोधायची गरज होती. शेवटी महिन्यानंतर तिला ती संधी मिळाली, ज्याची मेघा खूप आतुरतेने वाट बघत होती. एक दिवस तिची सासू कुणाशी तरी फोनवर बोलत होत्या. त्या बोलताना एवढ्या खुश झाल्या होत्या की जणू त्यांना लॉटरी लागली आहे. फोन ठेवल्यानंतर त्यांनी आनंदाने जाहीर केले की उद्या मा त्यांच्या माहेरहून त्यांचा भाऊ, वहिनी आणि त्यांची मुलगी आपल्या घरी येणार आहेत. सुनबाई, तुला अगोदरच सांगत आहे, उद्या त्यांच्या खाण्यापिण्यात कशाचीही कमी पडायला नको. खूप छान स्वादिष्ट जेवण बनवून तयार ठेव. माझ्या माहेरच्या लोकांसाठी तू पुऱ्या, पनीरची भाजी, पुलाव, कोशिंबीर, गुलाबजाम सगळं काही बनवून तयार ठेव. सासूचं बोलणं ऐकून मेघा हसत म्हणाली, मला माफ करा सासूबाई, तुमच्या माहेरचे लोक कसले जेवण खातात मला माहीत नाही. मी जर तुमच्या माहेरच्या लोकांसाठी जेवण बनवले आणि त्यात काही कमी जास्त झालं तर उगाच मला चार गोष्टी ऐकून घ्यायला लागतील. त्यापेक्षा हे चांगलं आहे ना की तुमच्या माहेरच्या लोकांसाठी त्यांच्या आवडीचं जेवण तुमचे तुम्हीच बनवा. माझ्याच्याने होणार नाही, मी तर बनवणार नाही. तुमचं ओझं तुमचं तुम्हीच घ्या. असं म्हणत मेघा तिच्या खोलीत जायला लागली. सुनेचं बोलणं ऐकून शिलाताईंना जणू करंटच लागला. रागात ओरडत म्हणाल्या, काय म्हणाली तू सुनबाई? तुझं डोकं तर जागेवर आहे ना? वेडी तर झाली नाहीस ना? ही काय फालतूची बकवास करत आहेस? बोलायची काहीतरी पद्धत असते. काय फालतूपणा आहे? सासूचे बोलणे ऐकून मेघा म्हणाली, सासूबाई, मी काही बकवास केली नाही आणि नाही फालतूचं बोलत आहे. मी तर फक्त तेच बोलत आहे जे तुम्ही मला बोलला होतात जेव्हा मी आजारी होते आणि माझ्या माहेरचे लोक मला बघायला आले होते. बस, एवढं ऐकून शिलाताईंनी सगळं घर डोक्यावर घेतलं आणि त्यांच्या नवऱ्याला म्हणाल्या, अहो बघितलं का शुभमचे बाबा, तुमची लाडकी सून काय बोलत आहे? तुमच्या लाडक्या सुनेने जेवण बनवायला नकार दिला आहे. माझ्या माहेरचे लोक काही आपल्या घरातून असे उपाशीपोटी परत निघून जातील का? बायकोचं बोलणं ऐकून त्यांचा नवरा हसायला लागला आणि म्हणाला, शीला, त्या दिवशी जेव्हा सूनबाई आजारी होती तेव्हा तू तिला किचनमध्ये काम करायला लावले होतेस ना? तेव्हा तर खूप मिजाशीत बोलत होतीस. आता बघ तुझ्या कर्माची फळं. तुझ्यासारख्या सासू असल्यामुळेच सुना विद्रोह करतात, आवाज उचलतात. मोठी आली अक्कल शिकवणारी. नवऱ्याचं बोलणं ऐकून शीलाताईंचे डोळे पाण्याने भरून आले. आज पहिल्यांदा असं झालं होतं की सुनेबरोबर नवऱ्याने पण धोका दिला होता. घरात कोणीच त्यांचं बोलणं ऐकून घ्यायला तयार नव्हतं. शेवटी कंटाळून त्यांनी त्यांच्या मुलाला शुभमला ऑफिसमध्ये फोन केला. त्यांना असं वाटलं की त्यांनी मुलाला सांगितलं तर तो त्याच्या बायकोला सांगून घरातलं सगळं काम करायला लावेल. जसा त्यांनी फोन करून मुलाला घडलेली सगळी हकीकत सांगितली तसं शुभमने पण तेच उत्तर दिलं. तो म्हणाला, आई, मला घरातल्या भानगडीत पडायचं नाही. मला त्यापासून लांब ठेव. मला माझं काम करू दे. तू आणि तुझी सून दोघी काय ते बघून घ्या. मला त्यात पडायचं नाही. जसं पेराल तसंच उगवल. आता अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी मला त्रास देऊ नकोस. असं म्हणून शुभमने फोन कट केला. आता शीलाताईंजवळ दुसरा कुठलाच पर्याय उरला नव्हता. दोन तासांच्या आत त्यांचे दादा वहिनी येणार होते आणि घरात कशाचीही तयारी झाली नव्हती. शेवटी काहीतरी विचार करून शीलाताई स्वतः जाऊन किचनमध्ये जेवणाची तयारी करायला लागल्या. अर्ध्या तासातच त्यांचे दादा वहिनी घरी आले. आल्या आल्या सगळ्यात अगोदर त्यांचा मेहुणा त्यांना भेटला. त्यांना बसून ते लोक गप्पा मारायला लागले आणि बोलता बोलता त्यांनी घरातल्या सगळ्या गोष्टी शीलाताईंच्या भावाला सांगितल्या. ते म्हणाले, दादा, आज जेवण करण्यापासून सुनबाईने तिचे हात वर केले आहेत. आज तुमची बहीण किचनमध्ये जेवण बनवत आहे. बघूया कधीपर्यंत आपल्याला जेवायला मिळते. इकडे शीलाताईंना जसं समजलं की त्यांचा दादा वहिनी घरी आले आहेत, त्यांनी लगेच चहा करायला ठेवला. त्यात आले वेलची घातली आणि त्यांच्यासोबत गप्पा मारायला येऊन बसल्या. थोड्या वेळात अंदाजाने उठल्या की चहा बनवून तयार झाला असेल म्हणून त्या किचनमध्ये गेल्या आणि चहा कपात ओतून घेऊन बाहेर आल्या. चहा पिल्यानंतर सगळ्यांची तोंड बघण्यासारखी झाली होती. चहा छान झाला होता, पण शीलाताई चहात साखर घालायची विसरल्या होत्या. बहुतेक घाई गडबडीत साखर घालायची विसरून गेल्या. त्यांचा भाऊ म्हणाला, अगं शीला, कसला चहा बनवला आहेस? त्यात साखरच नाही. अगं मला शुगर नाही. चहामध्ये कमीत कमी साखर तरी टाकायची होतीस.
दादांचं बोलणं ऐकून शिलाताईंचा नवरा हसायला लागला. नवऱ्याला असं हसताना बघून त्यांना त्यांचा अपमान झाल्यासारखे वाटले. त्या तोंडावर खोटं खोटं हसू आणत म्हणाल्या, अरे दादा, त्याचं काय झालं, आज खूप गडबड झाली आहे. आज सगळं काम मला एकटीलाच करायला लागत आहे. गडबडीत साखर घालायचं विसरून गेले. आता या वयात एवढं काम करायची सवय नाही ना. आणि सुनबाईने पण मदत करायला नकार दिला. बहिणीचं बोलणं ऐकून त्यांचा भाऊ म्हणाला, अगं शिला, असं काय झालं की सुनबाईने काम करायला नकार दिला? तुझी सून तर अशी नव्हती. अरे दादा, तुला काय माहीत माझी सून कशी आहे. मी राहते ना तिच्यासोबत, मी भोगत आहे ना. मला माहीत आहे माझी सून कशी आहे. अशी सून घरात आणून माझं तर आयुष्यच बरबाद झालं आहे. शिलाताईंचं बोलणं ऐकून त्यांचा नवरा काहीतरी बोलणार होता, तेवढ्यात त्यांच्या भावाने डोळ्यांनी इशारा करून त्यांना बोलण्यापासून थांबवलं. आणि शिलाताईंचा भाऊ म्हणाला, शिला, चुकीची तुझी सून नाही तर चुकीची तू आहेस. चुकीचं तू वागले आहेस. तू सुनेच्या आजारपणात पण जे केलं आहेस ते तुला परत मिळालं आहे. आज जेव्हा गोष्ट तुझ्या माहेरच्या लोकांवर आली, स्वतःच्या इज्जतीवर आली, तेव्हा तुला समजलं आहे की अपमान काय असतो, इज्जत काय असते, मान सन्मान काय असतो. शीला, तू या घरची मोठी आहेस. तुझी सून तुझ्या मुलीच्या वयाची आहे. ती या घरची सून आहे, पण आहे तर ती माणूसच ना. तिला आजारी पडायचा अधिकार नाही का? तिला त्रास दुःख होत नाही का? ती पण तर आपल्यासारखी हाडामासाची बनली आहे. तिला पण वेदना होतात. जेवढं प्रेम तू तुझ्या माहेरच्या लोकांवर करतेस तेवढंच प्रेम प्रत्येक मुलगी तिच्या माहेरच्या लोकांवर करत असते, तिच्या भावावर, वडिलांवर करत असते. शीला, आत्ता स्वतःला सांभाळ, अजून पण वेळ गेली नाही. तुझ्या अशा वागण्यामुळे तुझं तुझ्या नवऱ्यासोबत पण जास्त पटत नाही, तुझ्या स्वतःच्या मुलाशी तुझं जास्त जमत नाही. पण सून तर परक्या घरातून आली आहे आणि मला बघ, मी तर तुझा सक्का भाऊ आहे, तरी पण मला तुझं हे वागणं बरोबर वाटत नाही. शीला, का म्हातार वयात सुनेसोबत दुश्मनी करत आहेस? महिन्याच्या प्रत्येक दिवशी ती तुमच्या सगळ्यांची सेवा करते, मग एखादा दिवस तू तिची सेवा केलीस तर काय बिघडणार नाही. शीलाताईसोबत आज पहिल्यांदा असं घडलं होतं की त्यांनी भावाचं सगळं बोलणं शांत बसून ऐकलं होतं. ज्या चुकीची जाणीव त्यांचा नवरा त्यांना करून देऊ शकला नाही, त्यांचा मुलगा शुभम करून देऊ शकला नाही, त्या चुकीची जाणीव त्यांच्या भावाने त्यांना बरोबर करून दिली. आत्ता कुठे जाऊन शीलाताईंना त्यांच्या चुकीची जाणीव झाली होती. आज पहिल्यांदा त्यांच्या डोळ्यात पश्चाताप दिसत होता.
त्या हळू आवाजात म्हणाल्या, दादा, बहुतेक तू बरोबर बोलत आहेस. चूक तर खरंच माझ्याकडून झाली आहे. जर त्या दिवशी मी सुनबाईला जेवण बनवायला नकार दिला नसता, तिच्या बाबांना आणि भावाला जेवायला दिले असते, तर आज माझी अशी सगळ्यांसमोर बेइज्जती झाली नसती. असं म्हणत शीलाताईंनी त्यांच्या सुनेला मेघाला आवाज दिला आणि बाहेर बोलावून घेतलं. त्या सगळ्यांच्या समोर म्हणाल्या, सुनबाई, तू बरोबर होतीस. मी तुझी हालत समजू शकली नाही, तुझा त्रास समजू शकली नाही, तुझ्या आजारपणाला नाटक समजले. पण असं म्हणतात ना, जोपर्यंत समोरच्यासोबत जे घडले आहे ते जोपर्यंत आपल्या स्वतःसोबत घडत नाही तोपर्यंत त्याचे दुःख, त्याला होणारा त्रास आपल्याला समजत नाही. आज मला पण तुझ्यासारखंच माझ्या माहेरच्या लोकांसाठी वाईट वाटत आहे. एवढ्या लांबून माझा भाऊ आणि वहिनी आले आहेत आणि काम करायची सवय तुटल्यामुळे घाई गडबडीत मी चहात साखर टाकायची विसरले आणि बिनसाखरेचा चहा त्यांना प्यायला दिला. सुनबाई, जे झालं ते विसरून जाण्याचा प्रयत्न कर. सासू आहे तुझी, त्यामुळे मी तुझी माफी तर मागणार नाही, पण हो, इथून पुढे कधी पण तुला त्र दुःखात, त्रासात, आजारपणात तुला घरातली कामं करायला लागणार नाहीत. असं म्हणत त्या गप्प बसल्या. बायकोचं बदललेलं रूप बघून त्यांचा नवरा हसत सुनेकडे बघायला लागला, जसं मनातल्या मनात बोलत होता, आता आली ना अक्कल, निघून गेली का अंगातली सगळी मस्ती. मेघा पण सगळ्यांना बघून हसायला लागली. ती तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई, मला तुम्हाला कमीपणा दाखवायचा नव्हता. मला फक्त तुम्हाला तुमची चूक दाखवून द्यायची होती. त्या चुकीची जाणीव करून द्यायची होती की सुनेला पण त्रास होतो, तिला पण दुःख वेदना होतात, तिला पण मन असतं, ती पण आजारी पडू शकते. आणि जर तुम्हाला याची जाणीव झाली असेल तर तुम्ही इथे आरामात बसा आणि तुमच्या दादा बहिणीसोबत गप्पा मारा. मला फक्त अर्धा तास द्या, मी सगळ्यांसाठी जेवण बनवते. असं म्हणत हसत मेघा किचनमध्ये निघून गेली. तिला तिच्या सासूला त्यांच्या चुकीची जाणीव करून द्यायची होती आणि त्या चुकीची जाणीव तिच्या सासूला तिने करून दिली होती. पण यानंतर जेव्हा कधी मेघा आजारी असायची, त्रासात असायची, तेव्हा तिची सासू तिला टोमणे मारत नव्हती, तर उलट तिला औषध पाणी करून तिची काळजी घेत होती, तिला मुलीसारखं सांभाळत होती.